नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt पोर्टलवरती कृषी यांत्रिकीकरण योजनेमधून तुमची ट्रॅक्टर, पॉवर टिलर अथवा इतर कृषी अवजारांकरिता निवड झालेली असेल आणि तुम्ही quotation, test report, dealer certificate अशी कागदपत्रे अपलोड केले असतील व कृषी विभागाच्या डेस्क वनने कागदपत्रे पडताळून काही त्रुटी आढळल्यामुळे तुमचा अर्ज ऑनलाईन परत कागदपत्र पूर्ततेकरिता पाठवला असेल, अशा वेळी कागदपत्रे परत कशी अपलोड करायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, वापस पाठविलेल्या अर्जाची कागदपत्रे अपलोड करून पूर्तता करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती तुमचे प्रोफाईल लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र हा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी वैयक्तिक कागदपत्रे यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला ज्या लाभ घटकाकरिता तुम्ही या आधी कागदपत्रे सादर केलेली होती तो लाभ घटक परत एकदा या ठिकाणी या यादीमध्ये आलेला तुम्हाला दिसून येईल. तुम्ही एकच अर्ज केलेला असेल तर फक्त तेवढ्याच लाभ घटकाचे नाव या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर आता या लाभ घटकाचे परत कागदपत्र अपलोड करण्याकरिता समोर कागदपत्रे अपलोड करा हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आधी अपलोड केलेली कागदपत्रे दिसून येतील. तर या ठिकाणी कागदपत्रे हटवा हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करून आधी अपलोड केलेली कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने डिलीट करायची आहे. ओके बटनवरती या ठिकाणी क्लिक केले की या ठिकाणी परत ओकेवरती क्लिक करायचं आणि अशा पद्धतीने एक एक करून सर्व कागदपत्रे आधीची तुम्हाला या ठिकाणी डिलीट करून घ्यायचे आहे. मित्रांनो, सर्व कागदपत्रे अशा पद्धतीने डिलीट केल्यानंतर परत एकदा या ठिकाणी सिलेक्ट डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि पाहिजे ते कागदपत्र जसे की बँक खाते, पासबुक यावरती क्लिक करून तुम्हाला परत एकदा या ठिकाणी तुमचं नवीन कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. अशा पद्धतीने एक एक करून बाकीचे सर्व कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. एक एक करून सर्व कागदपत्रे अपलोड करून झाल्यानंतर खाली जतन करा हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमची कागदपत्रे यशस्वीरित्या या ठिकाणी परत एकदा या ठिकाणी सबमिट झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी लाभ घटक या पर्यायाखाली तुम्हाला तुम्ही आत्ता ज्या घटकाकरिता कागदपत्रे परत अपलोड केलेले आहेत तो घटक या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. याचा अर्थ तुमचे कागदपत्र हे यशस्वीरित्या या ठिकाणी अपलोड झालेले आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच तुमच्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओतील माहितीचा लाभ हा घेता येईल. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.